हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण जो मंथनचे सहावी, सातवी आणि आठवीसाठी आपण मंथनचे या व्हिडिओमध्ये आपण इथून समोर कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे, तर आजचा जो पहिला व्हिडिओ आहे इयत्ता सातवीसाठी मंथनसाठी गणितमधला जो पहिला टॉपिक आहे संख्याज्ञान, यामधला आपण व्यवसाय घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आता इथून आपण कंटिन्यू करणार आहोत. तुम्ही बघायचं आहे सगळ्या सहावी, सातवी आणि आठवीसाठी स्कॉलरशिप आणि पाचवीसाठी पण हे व्हिडिओ जे आहे अत्यंत उपयुक्त पडणार आहे. ठीक आहे, तर सर्वांसाठी हा उपयुक्त आहे. तर मी टॉपिक वाईज म्हणजे सगळेच या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये बी पूर्ण कंप्लीट करणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये जेवढं होईल आपण तेवढं करूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचं बघूया. ठीक आहे, चला आपण स्टार्ट करूया. आता संख्याज्ञान आहे, संख्याज्ञानमधला जो पहिला व्यवसाय आहे त्यामधला पहिला प्रश्न आहे बघा. पहिल्या प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे की एक्स अधिक 5 ही समसंख्या आहे, तर तिच्या मागील 12वी विषम संख्या आपल्याला काढायचं आहे या ठिकाणी. तर करायचं काय बघा, पहिले काय करायचं, एक्स अधिक 5 ही संख्या लिहून घ्यायची समसंख्या म्हणून काय करायचं, एक्स अधिक 5 लिहून घ्यायचं, बरोबर आहे. आता बरोबर चिन्ह द्यायचं. आता समोर काय विचारलं, तर तिच्या मागील 12वी विषम संख्या, 12वी विषम संख्या जर आलं तर काय करायचं, 12 लिहायचं आणि गुणिले 2 करायचं. 2 का करायचं, कारण विषम संख्यामध्ये 2चा फरक असतो. आणि नंतर काय करायचं, वजा 1 लिहून टाकायचं. असं जर प्रश्न आला तर असं आपलं आपण हे करायचं, लिहून घ्यायचं. ठीक आहे, तर बघा दोन मेथडनी मी सांगणार आहे, एक लॉंग कट आणि एक शॉर्ट कट, दोन्ही मेथडमध्ये सांगणार आहे. तर आपण पहिले घेऊ लॉंग कट पहिल्या मेथडमध्ये. ठीक आहे, तर पहिल्या मेथडमध्ये असं घ्यायचं, आता याला सॉल्व करायचं आहे. तर एक्स अधिक 5 जशाला तसंच राहणार, बरोबर आहे. आता याला सॉल्व करताना बघा हे टर्म सॉल्व करायचं, 12 दोन्ही 24, 24 होतात. आता 24 मधून जर वजा 1 केलं तर काय बघा समोर बघूया, वजा 1 केलं तर आता काय करायचं, वजा ते 24 मधून जर वजा 1 केलं तर 23 राहतो, म्हणून एक्स अधिक 5 जशाला तसं आणि हे 23, बरोबर आहे. आता करायचं काय, आता अधिक 5 आहे तिकडे गेल्यावर काय ते वजा होते, म्हणजे काय यक्स बरोबर काय होणार 23 जशाला तसं, आता अधिक 5 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं काय होते वजा होते आणि हे 5. ठीक आहे, आता काय याला सॉल्व करायचं, आता 23 मधून जर 5 गेले 18 राहतो, बरोबर आहे. आता इथं काय करायचं, आता हे आता बघा आता काय करायचं, जो 12 8 सॉरी 18 आहे ना, 18 अलीकड बरोबर चिन्हाच्या अलीकडे आणायचं, इथं प्लस इकडे आलं काय होते वजा होते, म्हणून काय होणार यक्स वजा 18, उत्तर काय असणार याचं एक्स वजा 18. ठीक आहे, आता हीच बघा याच्यामध्ये ऑप्शन बी आहे. पहिले आपण काय करू, हे फुल फॉर्म म्हणजे फुल मेथडमध्ये सॉल्व केलं, आपण याला शॉर्ट मेथडमध्ये पण सॉल्व करूया. ठीक आहे, पहिला मेथड फुलमध्ये घेतलं, आता आपण शॉर्ट मेथडने सोडूया. ठीक आहे, शॉर्ट मेथड. ठीक आहे, शॉर्टमध्ये कसं सोडायचं तर बघा आता काय करायचं आहे की पहिले शॉर्टमध्ये सोडवताना बघा मागील इथं की कोणती मित्रांनो तुम्हाला प्रश्न सेम येतात पेपरला. ठीक आहे, फक्त इथं संख्या चेंज होतात, तर तुम्ही या पद्धतीने सोडू शकता किंवा शॉर्ट पद्धतीने मी सांगतो त्या पद्धतीने सोडू शकता. ठीक आहे, शॉर्टमध्ये सोडताना काय करायचं, जे 12 आहे 12 लिहायचं गुणिले 2, 2 का तुम्हाला सांगितलं 2 कसं काय आले, आणि वजा 1 करायचं. 12 दोन्ही 24 होतात, ते आता 24मधून 1 गेला 23 राहते, बरोबर आहे. आता करायचं काय, आता इथं बघा करताना काय करायचं, यक्स अधिक 5 आहे समसंख्या, तर इथं बघा इथं जर प्लस असलं त्याच्या अपोजिट संख्या कोणती आहे, वजा आहे, बरोबर आहे. म्हणजे काय करायचं की फक्त याच्यामध्ये वजा करायचं आणि 5 लिहायचं, ठीक आहे. इथपर्यंत कळालं. आता करायचं काय, एक्स तुम्ही इथं लिहू शकता असं एक्स, ठीक आहे, समजण्यासाठी एक्स लिहिले तर काही प्रॉब्लेम नाही. आता 23मधून 5 गेले किती राहतात, हा एक्स इथं लिहू, 23मधून 5 गेले किती राहतात, 8 राहतात, बरोबर आहे, 18. आता इकडं आणायला तसंच होणार, एक्स वजा 18. हे उत्तर बघा दोन टाईपने सांगितलेलं आहे मी, एक शॉर्ट फुल फॉर्ममध्ये आणि एक शॉर्ट ह्याच्यामध्ये, ठीक आहे. तर आता तुम्ही याच पद्धतीने सॉल्व करायचं आहे, कोणत्या पद्धतीने तुम्हाला जे तुम्हाला इझी जाईल त्या पद्धतीने सॉल्व करायचं आहे. याच्यामध्ये उत्तर काय असणार आहे, मग ऑप्शन दिलेलं आहे एक्स वजा 18 कुठे आहे, 18 डीमध्ये आहे. याचं उत्तर काय असणार मग डी असणार, ठीक आहे. या ठिकाणी आपण पहिलं बघितलं, आता व्यवसाय म्हणजे व्यवसाय पहिलं मधलं पहिलं बघितलं, आता आपण दुसरं बघूया, ठीक आहे. या ठिकाणी बघा व्यवसाय 1 मधला दुसरा प्रश्न आहे, 225 नंतरची 25वी विषम संख्या व 324 नंतरची 8वी विषम संख्या यांच्यातील फरक किती, हा प्रश्न विचारलेला आहे. तर काढायचा प्रश्न बघा, प्रश्न सॉल्व करताना काय करायचं बघा, तर प्रथम बघा ही जी संख्या मित्रांनो, ही संख्या कोणती आहे, विषम संख्या आहे, विषम संख्या आहे ना, मग 225 जशाला तसं लिहायचं, बरोबर आहे, अधिक करायचं, बरोबर आहे. आता नंतर काय करायचं आहे, जी 25वी विषम संख्या आहे, आता ही 25 आहे ना, 25 दुप्पट करायचं, 25 गुणिले 2 करतो आपण, याची दुप्पट होते, बरोबर आहे. 25 दोन्ही 50 होतात, मग याच्यामध्ये 50 ॲड करायचे, काय आलं इथपर्यंत. आता काय करायचं, या दोघांची बेरीज 225 अधिक 50 किती होतात, 275 होते, ठीक आहे, कळालं इथपर्यंत. आता दुसरं काय विचारलं, व 324 नंतरची 8वी. आता जी 324 आहे ही संख्या कोणती आहे, समसंख्या आहे, बरोबर आहे. जर समसंख्या असली तर काय करायचं, 324 दशाला तसं लिहायचं, 324 अधिक करायचं, परत काय करायचं, 8ची दुप्पट करायची, 8ची दुप्पट किती होते, 8 दोन्ही 16 होतात, मग काय करायचं 16 आणि याच्यामध्ये वजा 1 करायचं, ठीक आहे. आता याला सॉल्व करायचं. आता सॉल्व करताना काय होते की 324 अधिक 16मधून 1 गेले किती राहतात, 15 राहतात, मग इथं काय असणार, 15 राहणार, ठीक आहे. आता 324 अधिक 15 किती होतात, 339 होते, 339. आता करायचं काय, समोर काय विचारलं, यांच्यातील फरक, या दोघांमधलं फरक, फरक जर विचारलं तर काय करायचं, वजा करायचं. हे दोन्ही संख्याच कसं करणार, पहिले जी मोठी संख्या याच्यामध्ये ते लिहून घ्यायचं, दुसरी याच्यामध्ये, ठीक आहे. काय करायचं, 300 मोठी संख्या लिहायचं, 339 वजा किती, 275.
बरोबर आहे. 9मधून 5 गेले 4 राहतात, 3मधून काय 7 जात नाही, इथे एक हातचा घ्या, इथं 2 राहतो. आता 7मधून 13 गेले 6 राहतात. काय आलं उत्तर? 64. म्हणजे दोन्ही संख्यामधला फरक किती असणार? 64, जो ऑप्शन नंबर डी असणार. ठीक आहे, या ठिकाणी आपण बघितलं व्यवसायाचं दोन प्रश्न बघितले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करणार. ठीक आहे, तोपर्यंत व्यवस्थित बघायचं आहे प्रश्न आणि समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.